नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण एक अशी गोष्ट बोलणार आहोत जी दिसायला खूप छोटी वाटते, पण आपल्या मनात नेहमी प्रश्न निर्माण होतो. जर कुंकू लावताना कुंकू आपल्या नाकावर पडलं तर ते शुभ असतं की अशुभ असतं? आपल्यापैकीच अनेक जणींना हा प्रश्न पडलेला असतो. तुम्हाला जर हा प्रश्न पडलेला असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्यातील अनेकांनी हे अनुभवलेले असेल की कित्येक बायका सजायला बसतात, तयार व्हायला बसतात आणि कुंकू घेतात आणि ते लावतात आणि तोच कुंकू लावताना हलकंसं आपल्या नाकावर पडलं की लगेच मनात प्रश्न येतो, अरे देवा, हे काय घडलं? काही संकेत तर नाहीत ना? काही जण म्हणतात शुभ असतं, तर काही म्हणतात अशुभ असतं. पण खरी गोष्ट काय आहे? चला तर मग हे आज आपण शांतपणे समजून घेणार आहोत. कारण श्रद्धा ही भीतीसाठी नसते, तर ती समजून घेण्यासाठीच असते. आपली संस्कृती खूप मोठी आहे. इथे प्रत्येक गोष्टीला काही ना काही अर्थ असतोच. कुंकू म्हणजे केवळ लाल रंग नाही, ते स्त्री शक्तीचं, सौंदर्याचं आणि मंगलतेचं प्रतीक असतं. स्त्रिया कपाळावर कुंकू लावतात कारण त्या घराचं मंगल राखतात, त्या घराच्या शुभतेचं प्रतीक असतात. आता बघा, जेव्हा कुंकू नाकावर पडलं तेव्हा आपण त्याला घाबरतो, पण आपल्या पूर्वजांनी म्हटलंय, ज्या गोष्टींचा लाल रंग आहे ती नेहमी शुभच असते, कारण लाल म्हणजे देवीचं स्वरूप असतं. म्हणूनच कुंकू नाकावर पडणं हे वाईट नाही, उलट देवीचा स्पर्श असल्यासारखं आहे. आपल्या आज्या म्हणायच्या, नाकावर कुंकू पडलं म्हणजे लक्ष्मी घरात येतात. त्यांना काही विज्ञान माहीत नव्हतं, पण अनुभव मात्र नक्की होता. त्या काळात श्रद्धेने त्या प्रत्येक गोष्टीला काही ना काही अर्थ देत असत. आणि आज आपण शंका घेतो, हे खरं आहे का? हे अंधश्रद्धा आहे का? पण जर आपण थोडा विचार केला तर जाणवतं, यास आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या मनाच्या शांततेसाठी आहेत. नाक म्हणजे आपल्या शरीरातला संवेदनशील भाग. जेव्हा लाल कुंकू नाकावर लागलं तेव्हा मनात एक प्रकारचं उबदारपणा येतं.
आणि त्याच क्षणी जर तुमचं मन सकारात्मकता असेल तर ती घटना शुभच शुभ होऊन जाते. पण जर तुम्ही मनात विचार केला की अरे हे काहीतरी वाईटच घडणार, तर ते गोष्ट वाईटच घडणार आणि अशुभच होणार. म्हणजे फरक काय आहे तो आपल्या मनातल्या विचारांवर अवलंबून असते. आपण देवावर, देवीवर श्रद्धा ठेवतो, पण श्रद्धा म्हणजे अंधश्रद्धा नव्हे. श्रद्धा म्हणजे असते विश्वास. विश्वास की काहीही झालं तरी देवी आपल्यासोबत आहे. मग कुंकू पडो वा काहीही घडो, जर मन शांत असेल तर प्रत्येक घटना तुमच्या भल्यासाठीच घडते. आपल्या घरात किती वेळा असं होतं की पूजा करताना कुंकू हातातून गळतं, थोडं कपाळावर, थोडंसं जमिनीवर पडतं, पण कोणी त्याला वाईट मानत नाही, कारण तो देवीचा प्रसाद आहे. नाकावर पडलं तर आपण लगेचच का घाबरायचं? त्या क्षणी एकदम हसावं, मनात म्हणावं, देवी तुझे आभार, तू माझी आठवण करून दिलीस. देवदेवता हे भय निर्माण करायला नाही सांगत, तर ते प्रेम जागवायला सांगत असतात. म्हणूनच आपण हळूवार श्रद्धेने जगलो की सगळं शुभच होत असतं. काही लोक म्हणतात की कुंकू नाकावर पडलं म्हणजे घरात काहीतरी बदल होणार असतात, काहीतरी मोठा बदल होणार असतो. पण मी असं सांगेन, जर तो बदल आला तर तो तुमचं आयुष्य नव्याने सजवण्यासाठी येत असतो. जीवनात बदल हे वाईट नसतात, ते नवीन सुरुवात करण्यासाठी येत असतात. कधी एखाद्या नवरीचं पाहिलं का तुम्ही लग्नाच्या दिवशी तिचं कुंकू थोडं थोडं सगळ्यांनी लावून लावून नाकावर पडलेलं असतं. सगळेजण हसतात आणि म्हणतात, वा, देवी प्रसन्न झाली आहे. कारण त्या क्षणी सगळ्यांच्या मनात शुभतेचा भाव असतो. मग आपण दैनंदिन जीवनात सुद्धा तोच भाव ठेवला पाहिजे, तर प्रत्येक क्षण शुभच शुभ जात असतो. असंच एक प्रसंग घडला होता. एका महिलेला सकाळी पूजा करताना कुंकू नाकावर पडला होता. तिला वाटलं अशुभ आहे, पण काही दिवसातच तिच्या घरात तिच्या मुलींचं लग्न ठरलं आणि सगळं मंगल झालं. म्हणून म्हणतात, श्रद्धा जिथे आहे तिथे देवी असतेच, देवीचा वास असतोच. कुंकू म्हणजे फक्त रंग नाही, तो स्त्रीच्या तेजाचं प्रतीक आहे. तो कपाळावर असो, नाकावर असो किंवा हातावर असो, तो शुभतेचं चिन्ह आहे.
आपल्याला फक्त त्या क्षणी मन शुद्ध ठेवायचे आणि मनात आभार मानायचे, कारण खरी शक्ती ही देवीकडे नसते, ती तुमच्या मनात असते. जेव्हा तुम्ही म्हणाल, देवी तू माझ्यासोबत आहेस, तेव्हा जगातील प्रत्येक घटना तुमच्या फायद्याची ठरत असते. म्हणूनच भक्तांनो, पुढच्या वेळेस असं झालं की कुंकू नाकावर पडलं असेल तर घाबरायचं नाही. थोडं हसून घ्या, हात जोडून म्हणा, जय देवी तुझं आभार आहेत. आणि तो क्षण तुमच्या दिवसाचा शुभ प्रारंभ करणारा घडणारच. श्रद्धा ठेवा, सकारात्मकता राहा आणि प्रत्येक क्षण देवीच्या स्मरणाने भरलेला ठेवा. देवीचं नाव घेतलं की आपोआप मन शांत होतं, घरात आनंद येतो आणि जीवनात सुद्धा समाधान मिळतं. मग आजपासूनच ठरवा, काहीही घडो आपण त्यात शुभता पाहायची. कारण विचार जसा कराल तसं जग आपल्यासमोर घडत असतं. देवी तुमचं रक्षण करो आणि तुमच्या घरात नेहमी मंगलमय वातावरण राहो, हेच स्वामींचरणी माझी प्रार्थना आहे. तर भक्तांनो, बघा ना, शेवटी सगळं मनावर अवलंबून असतं. श्रद्धा असेल तर प्रत्येक गोष्ट शुभच वाटते. कुंकू नाकावर पडलं म्हणून घाबरायचं नाही, कारणच नाही. त्या उलट त्यात देवीचा आशीर्वाद असतो. त्या क्षणी फक्त मनात एकच विचार ठेवायचा, देवी तुझी कृपा आहे आणि तुझे आशीर्वादसुद्धा माझ्यावर आहेत. एवढं म्हटलं की त्या छोट्याशा घटनेतून सुद्धा इतकी शांतता मिळते ना, काही विचारू नका. आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. जीवनात प्रत्येक क्षणाला काही ना काही अर्थ असतो, काहीतरी शिकवण असते. कधी आपण घाबरतो, कधी गोंधळतो, पण शेवटी समजते की प्रत्येक गोष्ट आपल्या भल्यासाठीच घडत असते. श्रद्धा ठेवली की सगळं काही ठीक होत असतं. चला तर मग भक्तांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमच्या मनाला थोडी जरी शांतता देऊन गेला असेल तर देवीच्या नावाने एकदम मनापासून बोला, जय देवी, जय श्री स्वामी समर्थ. चला तर मग पुन्हा भेटू अशा एका सुंदर आणि अर्थपूर्ण विषयांसोबत. तोपर्यंत आनंदित राहा, समाधानी राहा आणि श्रद्धा ठेवून पुढं चालत राहा, कारण देवी तुमच्या पाठीशी आहेत. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.